आज विधान परिषद सदस्यांचा आज निरोप नाही, निवृत्ती नाही, निरोप समारंभ. पुन्हा येऊ शकतात ना इथले लोक परत. त्यामुळे या अतिशय महत्त्वाच्या अशा समारंभाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार, आपले अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, सभापती आपल्या नीलमताई गोरे, अब्दुल सत्तारजी, अतुल सावे, अंबादास दानवे, सर्व आता त्यांचा कार्यकाळ संपतोय ते सर्व आमदार, सुरेश धस, प्रवीण पोटे पाटील, नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, विप्लव भदौरिया, नाही तुम्ही नंतर आहेत ना, भाई नंतर आहेत, तुमचं कधी वेळ आहे ना अजून. आणि उपस्थित सर्व सभागृहात मान्यवर आणि पत्रकार मित्रांनो, मी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हे विधानसभेचं वरिष्ठ सभागृह आहे, विधान परिषदेचं, आणि याच्यामध्ये यापूर्वी वि स पागे जे रोजगार हमी योजनेचे जनक, जयंतराव टिळक, रासू गवई, नास फरांदे, प्रमोद नवलकर, नितीन गडकरी, शरदचंद्र पवारजी आणि देवेंद्रजींचे वडील पण होते ना इकडे, गंगाधरराव फडणवीस साहेब, आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या सभागृहाचे सदस्य होते. असे हे मोठं मानाचं सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये सदस्य कमी असल्यामुळे कालच्या सभागृहामध्ये आम्हाला कामकाजाला सर्व नियम आणि वेळ काळ सगळं बघून करायला लागतं. इथे अनेक विषयांवर अतिशय सविस्तर विस्तृतपणे चर्चा करण्याचा मार्ग आणि संधी या सभागृहाला उपलब्ध होते. नीलमताईंना मनापासून धन्यवाद देतो. या मला वाटतं हा पहिलाच आपल्या सेंट्रल हॉलमध्ये समारंभ झाला. सुरेश धस आणि सगळेच नशीबवान आहेत.
आणि मला वाटतं बरेच लोक परत येतील. खरं म्हणजे या सभागृहात संसदीय आयुधांचा वापर करून जनतेचे प्रश्न, त्यांना न्याय मिळवून देणं, ते त्यांना जनतेपर्यंत पोहोचवणं, या सगळ्यासाठी हे वरिष्ठ सभागृह जो आहे हा खऱ्या अर्थाने आपल्या कामातून या सर्वांनीच या सभागृहाचं लौकिक वाढवलं, पावित्र्य जपलं आणि म्हणूनच आपण या मान्यवरांना निरोप देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. खरं म्हणजे समाजातील विविध स्तरातील, विविध क्षेत्रातील मंडळी या सभागृहामध्ये येतात आणि आपापल्या भागाचं, नागरिकांचं प्रतिनिधित्व करतात. कोणी शिक्षकांचं प्रतिनिधित्व करतं, कोणी पदवीधरांचं करतं आणि मग इथे आल्यानंतर मग समाजातल्या, राज्यातल्या विविध विषयांवर देखील चर्चा होते. आणि मग सभागृहामध्ये काही विषय असा कोणाचा एकट्याचा नसतो, तो एकदा सभागृहामध्ये सुरू झाला की त्याच्यावर सर्व सभागृहातल्या सदस्यांना बोलण्याचा अधिकार असतो आणि मग त्यामुळेच खऱ्या अर्थाने मग त्या प्रश्नाला देखील न्याय मिळतो आणि सभागृहातल्या त्या सदस्याला देखील समाधान मिळतं. पण हे करण्यासाठी सभागृहातला लोकप्रतिनिधी अभ्यासू असावा लागतो. चांगला लोकप्रतिनिधी बनण्यासाठी चांगलं कर्तृत्व, वक्तृत्व पाहिजे. त्यासाठी चांगलं वाचन असावं. चांगलं वाचन असेल तर चांगलं भाषण होतं. जसं सुरेशजी आणि सुरेश धस यांचं भाषण पण चांगलंच असायचं. त्यांच्या भाषणाचा कधी कधी लोक धसकाही घ्यायचे, परंतु सुरेश धस म्हणजे सर्व विषयात रस असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणजे सर्व विषयाचा अभ्यास त्यांचा आणि कुठल्याही विषयावर ते कितीही बोलू शकतात. आणि बाकी सर्वजण आहेत, आपले पोटे आहेत, पोटे ते सर्व कामात प्रवीण आहेत, पुढे कामात प्रवीण राहतील. आता एक दराडे गेले, दुसरे दराडे येतील, हे पण येतील परत नंतर. आणि हा म्हणजे ते जवळच आहे ना, त्यामुळे ती काय प्रक्रिया निरंतर चालू असते. आणि खरं म्हणजे आज आपण खरं हे 5 वर्षाचं आपलं खालचं सभागृह आणि हे 6 वर्षाचं आहे. एकदा म्हणजे आपलं खालचं 5 वर्ष संपले तरी 1 वर्ष आपलं चालूच असतं तुमचं. त्यामुळेच वरिष्ठ आणि महत्त्वाचं सभागृह त्याला म्हणण्याचं कारण ते आहे. आणि म्हणून त्याचबरोबर रामदास आंबटकर आहेत, त्यांनी देखील शिक्षण क्षेत्रात प्रभावी काम केलं. नव्या जगाशी जुळवून घेणं, तरुणांच्या अपेक्षांना पंख देण्याचं, त्याला बळ देण्याचं काम डॉक्टर रामदास आंबटकर यांनी केलं. त्यांनी चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी केलं. असे सर्वजण विप्लव आहे आणि आपले सुरेश धस यांच्याबद्दल तर मी बोललोच आहे. हे सर्वच मंडळी आपापल्या परीने या सभागृहामध्ये त्यांनी चांगलं काम केलंय. सुरेश धस यांना मी खरं म्हणजे मनापासून धन्यवाद देतो की त्यांची एक तळमळ असते. एखादा विषय घेतला तो विषय मग तो धसाच लावायचा नावाप्रमाणे, असं त्यांचं जे काय कामाची पद्धत आपण पाहिली. आणि एखादा ज्वलंत विषय जो असतो तो कसा मिटेल, त्याला काय केलं पाहिजे, त्याला मग कोणी वेळ दिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी, संबंधित मंत्र्यांनी दिला पाहिजे, याचा पाठपुरावा नेहमी ते करताना मी पाहिलेला आहे. त्यामुळे हे सर्वच जण आपापल्या परीने या सभागृहामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि यापुढे देखील त्यांनी देवेंद्रजींकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि असे चांगले जे सदस्य आहेत त्यांना सभागृहाला त्यांची आवश्यकता आहे आणि म्हणून त्यांना सगळ्यांनाच मी शुभेच्छा देतो. काही जण म्हणाले आता हे निरोप समारंभ यांचा आहे, तर काही लोक म्हणाले सरकारचं हे निरोपाचं अधिवेशन आहे. पण मी ते सांगतो, हे निरोपाचं नाही तर निर्धाराचं आणि निश्चयाचं अधिवेशन आहे. राज्याच्या विकासाचा निर्धार आणि पुढल्या निवडणुकांमध्ये विजयाचा विश्वास या ठिकाणी करणारा हे अधिवेशन आहे. मी काय राजकीय बोलू इच्छित नाही, पण निवृत्त होणाऱ्या सदस्यांनी सुद्धा लोकसेवा करण्यासाठी इथं पुन्हा येण्याचा निर्धार आणि निश्चय करायला पाहिजे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ती इच्छा असतेच. त्यामुळे सभागृहामध्ये चर्चा करत असताना सभागृहामध्ये जो सदस्य जास्त वेळ बसतो, म्हणजे विधानसभेत काय आणि विधान परिषदेमध्ये सगळ्यांची भाषणं ऐकतो आणि पूर्ण वेळ देतो, तो अतिशय उत्तम असा संसद रत्न, काय म्हणतो आपण त्याला, संसदपटू होतो. पण त्याला वेळ द्यावा लागतो आणि वाचन करावं लागतं. आणि त्यामुळे काही सदस्य जे आहेत हे अतिशय मनापासून अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत वेळ देतात आणि मग ते मानकरी देखील ठरतात. त्यांना सर्व विषयाची जाण देखील होते. अनेक सदस्य बोलत असतात, त्यांचं आपण ऐकतो आणि मग त्याच्यातून काही माहिती मिळते, विषयाची माहिती मिळते, त्याचं गांभीर्य कळतं. आणि शेवटी आपण इथे येतो कशाला? राज्यातल्या जनतेला न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी. मला आठवतंय, मी सुरुवातीला नवीन होतो तेव्हा इथे बाबा चव्हाण आहेत, लायब्ररीमध्ये जाऊन मग त्याचे रेफरन्सेस घ्यायचे आणि मग आपण ते विषयावर बोलायचं. नंतर मग ते मंत्री वगैरे झाल्यानंतर ते सगळा वेळ का तेवढा. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जेवढा आपण जास्त वेळ सभागृहामध्ये देऊ तेवढा जास्त आपण लोकांना न्याय देऊ शकतो. हे वरचं सभागृह जे आहे, खालचं सभागृह आहे, याला एक पावित्र्य आहे, एक गरिमा आहे. आणि सभागृहामध्ये आल्यानंतर बाहेर काय बोलण्यापेक्षा सभागृहामध्ये येऊन बोललं तर या राज्यातल्या लोकांना देखील आपण त्यांच्या समस्यांना वाचा फोडू शकतो. बाकी काय मीडियासमोर आपण सारखं दिसत राहिलं पाहिजे म्हणून बोलणं ते वेगळं, परंतु खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर सभागृहामध्ये येऊन मुद्देसूद प्रत्येक मुद्द्यावर बोलणं हे महत्त्वाचं असतं. आणि म्हणून अनेक सदस्य सुरेश धस सारखे जे आहेत त्यांनी म्हणजे राज्यातल्या खऱ्या अर्थाने ते सरपंच ते राज्यमंत्री असा लोकसेवेचा त्यांचा प्रदीर्घ असा कार्यकाळ त्यांनी घालवला.
दूध उत्पादक संघ, पुरवठा सहकारी संघाचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे अध्यक्ष देखील म्हणून ते होते. आणि म्हणून त्यांनी अनेक वेळा आपल्या कार्यकक्षेच्या बाहेर जाऊन देखील काम केलं. उत्तराखंडमध्ये जेव्हा अतिवृष्टीमुळे महाप्रलयात अडकलेल्या भाविकांना सुरक्षित आणून त्यांचं प्राण त्यांनी वाचवण्याचा देखील प्रयत्न केला, त्याचाही उल्लेख मी मुद्दाम करतो. सगळ्यांनीच आपापल्या परीने काम केलेलं आहे आणि म्हणून अनेक लोकांनी काम केलंय. दराडे आपल्या जिल्हा बँकेचे त्या माध्यमातून आपण काम केलं. जिल्हा मध्यवर्ती नाही, नाशिकची तुमची सहकारी बँक, कृषी का सहकारी ह्याच्यामध्ये देखील सहकारमध्ये आपण काम केलं आणि प्रत्येकाने आपापल्या परीने आपापल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. आणि त्यामुळे मी सर्वांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हे मगाशी मी ज्यांची नावं घेतली ही सर्व मोठी माणसं या सभागृहामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि या सभागृहाचं पावित्र्य राखण्याचं काम केलं आहे, सभागृहाची शान वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि यापुढे देखील भविष्यामध्ये जे सदस्य येतील, पूर्वी असं थोडं ज्येष्ठ लोक यायचे, आता नवीन तरुण पण येत आहेत आणि शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. आणि आल्यानंतर मात्र या सभागृहाचं जे काही आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो, त्या वरिष्ठ सभागृहाच्या माध्यमातून या राज्यातल्या जनतेला न्याय देण्याचं काम, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम या सभागृहातून होईल, अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व सदस्यांना ज्यांचा कार्यकाळ संपलाय त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.